नमस्कार, गृहविष्णू किचनमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण पाहतोय हिवाळ्यातील सगळ्यात पौष्टिक रेसिपी. आज आपण पाहतोय गोकाक स्पेशल साधारणपणे जवळजवळ तीनशे वर्ष जुनी असलेली करदंतची रेसिपी. या रेसिपीमध्ये कोणत्याही प्रकारचं पीठ अथवा इतर कोणत्याही जिन्नसांचा उगीचच भरणा केला जात नाही. हा करदंत संपूर्णपणे सुक्या मेव्यापासूनच केला जातो, त्यामुळे हा किती पौष्टिक असेल याची तुम्ही कल्पना करू शकता. परंतु हा करदंत चिवट चिकट होऊ नये, खाताना दातांना चिकटू नये आणि खाल्ल्यानंतर तो शरीरास अपायकारक ठरू नये म्हणून योग्य पद्धतीने तयार करावा लागतो. व्हिडिओच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत नेहमीप्रमाणे भरपूर साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर पाहूया गोकाक स्पेशल स्वादिष्ट पौष्टिक करदंत. गोकाक स्पेशल करदंत करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतंय ते प्रथम आपण पाहूया. हे पहा, करदंत करण्यासाठी इथे आपल्याला पाव वाटी बदाम, पाव वाटी काजू, पाव वाटी अक्रोड, पाव वाटी पिस्ता, पाव वाटी सुकलेल्या अंजिराचे तुकडे, एका भागाचे आपल्याला आठ भाग करायचे आहेत. पाव वाटी बेदाणे, मूठभर काळे मनुके, पाव वाटी सीडलेस काळे खजूर, पाव वाटी पिवळ्या खारकेचे तुकडे, पाव वाटी गोडांबी आणि एक वाटी मिक्स तेलबिया घ्यायच्यात. यामध्ये आपल्याला मगजबी, सूर्यफुलाच्या बिया आणि भोपळ्याच्या बिया असे मिळून एक वाटी आपल्याला मिक्स सीड्स घ्यायचे आहेत. पाव वाटी अहळीव, एक वाटी डिंक, दोन वाट्या सुक्या खोबऱ्याचा किस, वीस ग्रॅम खसखस, दोन वाट्या बारीक चिरलेला गूळ आणि दोन चमचे सुंठ, वेलची, जायफळ यांची पूड. या व्यतिरिक्त आपल्याला एक वाटी म्हणजे साधारणपणे सव्वाशे ग्रॅम इतकं पातळ केलेलं साजूक तूप लागणार आहे. मी इथे पाव वाटी असा उल्लेख करतोय तेव्हा त्या जिन्नसाचं वजन ग्रॅममध्ये साधारणपणे तीन ते चाळीस ग्रॅम इतकं असणार आहे. आणि जेव्हा एक वाटी म्हणतोय तेव्हा साधारणपणे शंभर ते सव्वाशे ग्रॅम इतकं वजन असणार आहे. प्रत्येक जिन्नसाप्रमाणे थोडंफार वजन इकडे तिकडे होऊ शकतं, म्हणून सगळ्या जिन्नसांचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वजनामध्ये आणि वाटीमध्ये असं दोन्ही प्रमाणात दिलेलं आहे. बदामाचे आपल्याला सुरीच्या साहाय्यानं दोन तुकडे करायचे आहेत, काजूचे तीन ते चार तुकडे करायचे आहेत, अक्रोडाचे सुद्धा चार तुकडे करायचे आहेत, पिवळ्या खारकेचे सुद्धा आपल्याला पाच सहा तुकडे करून घ्यायचे आहेत. गोडांबी पूर्णच ठेवायची आहे. डिंक आपल्याला मोठा वापरायचा नाही आहे, साबुदाण्याच्या आकाराचा डिंक बाजारात मिळतो तो आपल्याला वापरायचा आहे. सुकं खोबरं आपल्याला दोन वाट्या म्हणजे साधारणपणे दोनशे ग्रॅम इतकं वापरायचं आहे आणि गूळ जर दोन वाट्या असेल तर तो अडीचशे ग्रॅम इतकं असणार आहे. साधारणपणे खोबऱ्याच्या दुप्पट आपल्याला गूळ वापरायचा आहे. खसखस मी इथे वीस ग्रॅम वापरली आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे खसखसचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि वेलची, सुंठ, जायफळची पूड करताना आपल्याला जायफळ आणि सुंठेचं प्रमाण जास्त घ्यायचं आहे, वेलचीचं प्रमाण कमी घ्यायचं आहे. बेदाणे म्हणजेच किशमिश आणि काळे मनुके यापैकी तुम्ही फक्त बेदाणे सुद्धा वापरू शकता किंवा फक्त काळे मनुके देखील वापरू शकता. आपली करदंत करण्यासाठीची सगळी तयारी झालेली आहे. आता आपण लगेचच करदंत करायला सुरुवात करूया.
त्यासाठी आपल्याला गॅसवर एक जाड बुडाचा लोखंडी तवा गरम करण्यासाठी ठेवायचा आहे. तवा गरम झाला की त्यामध्ये हे पहा एक वाटी म्हणजे साधारणपणे सव्वाशे ग्राम इतकं आपल्याला गाईचं तूप घ्यायचं आहे. तूप आपल्याला वितळवूनच घ्यायचं आहे, घट्ट घ्यायचं नाही आहे. हे पहा आपला तवा गरम झाला आहे. आता या गरम तव्यामध्ये आपल्याला खसखस घालायची, गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि मंद आचेवर ही खसखस आपल्याला अगदी थोडासा रंग बदलेपर्यंत एकसारखी भाजत राहायची आहे. लक्षात ठेवा, खसखस आपल्याला मंद आचेवरच भाजायची, गॅसची फ्लेम अजिबात मोठी किंवा मध्यम करायची नाही आहे. जर तुम्ही गॅसची फ्लेम मोठी करून घाईघाईनं खसखस भाजायला गेलात ना तर ती करपेल आणि मग कडवट लागेल. नाही म्हटलं तरी खसखस मंद आचेवर भाजण्यासाठी जवळजवळ तीन ते चार मिनटं इतका कालावधी लागतो. हे पहा आपली खसखस भाजून झाली आहे. आता ही खसखस आपल्याला एखाद्या परातीमध्ये काढून घ्यायची आहे. आता याच गरम तव्यामध्ये आपल्याला एक चमचा साजूक तूप घालायचं आहे आणि लगेचच यामध्ये आपल्याला पाव वाटी अहळीव घालायची आणि ही अहळीव देखील आपल्याला मंद आचेवर तडतडेपर्यंत एकसारखी हलवत राहायची आहे. अळीवसुद्धा आपल्याला करपू द्यायची नाही, अळीव करपली की ती कडवट लागते. अळीव भाजायला मात्र खूप वेळ लागत नाही. हे पहा अगदी दोन तीन मिनिटांमध्येच आपली अळीव तडतडायला सुरुवात झाली. अळीवनं रंग देखील बदलला आहे. आता ही अळीव देखील आपण काढून घेऊया. अळीव काढून घेतल्यानंतर तव्यामध्ये आपल्याला दोन चमचे साजूक तूप घालायचे आणि यामध्ये आपल्याला बदाम, काजू, अक्रोड, पिस्ता आणि गोडांबी घालायची आहे. बदामाचे मी दोन काप करून घेतलेले आहेत. काजू, अक्रोड, पिस्ता यांचे चार चार काप करून घेतलेले आहेत. गोडांबी मात्र अख्खीच ठेवली आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला मंद आचेवर दोन ते तीन मिनिटं एकसारखे हलवत राहायचे आहेत. आपल्याला हे सगळे जिन्नस अगदी खमंग खरपूस भाजायचे नाही आहेत, तर यातील फक्त मॉइश्चर उडून जाईल इतपतच आपल्याला, म्हणजे गरम होतील इतपतच आपल्याला हे सगळे भाजून घ्यायचे आहेत. आपण बदाम, काजू, अक्रोड, पिस्ता, गोडांबी हे नट्स जर खूप वेळ भाजले ना तर त्यांना तेल सुटतं, म्हणून आपल्याला खूप वेळ भाजायचे नाही आहेत. हे पहा दोन तीन मिनटं मंद आचेवर एकसारखं परतत राहिल्यानंतर आपल्या सगळ्या जिन्नसांनी थोडासा रंग बदललेला आहे. आता यामध्ये आपल्याला मगजबी, सूर्यफुलाच्या बिया, भोपळ्याच्या बिया अशा तिन्ही बिया मिळून आपण एक वाटी बिया घेतलेल्या आहेत, त्या बिया यामध्ये घालायच्यात. पिवळ्या खारकेचे तुकडे देखील घालायचे, एक चमचा साजूक तूप घालायचे आणि आता आपल्याला हे सगळे जिन्नस फक्त एक ते दोन मिनटं मंद आचेवर एकसारखे हलवत राहायचे. अशा प्रकारे आपण हे सगळे नट्स, ड्रायफ्रूट्स आणि सीड्स मंद आचेवर दोन ते तीन मिनटं भाजून घेतले ना तर त्यांच्यातील सगळं मॉइश्चर उडून जाऊन यापासून तयार केलेला पदार्थ दीर्घकाळ तर टिकतोच. शिवाय हे सगळे जिन्नस पचायला हलके होतात, क्रंची होऊन स्वादिष्ट लागतात. हे पहा आपले सगळे जिन्नस दोन ते तीन मिनटं मंद आचेवर एकसारखे भाजून झालेले आहेत. आता आपण ते काढून घेऊया. तुमच्या एक गोष्ट इथे लक्षात आली का, आपण हे सगळे जिन्नस परतताना साजूक तूप एकदम तव्यामध्ये घातलं नाहीये. जसजसं आपल्याला तूप लागणार आहे तसतसं आपण एक एक चमचा साजूक तूप यामध्ये घातलेला आहे. कारण जर आपण साजूक तूप एकदम घातलं ना तर एवढे सगळे जिन्नस भाजेपर्यंत आपलं जे साजूक तूप आहे ना ते हळूहळू करपत जातं आणि चव बदलते, म्हणून आपल्याला एकदम साजूक तूप घालायचं नाहीये. आता दोन चमचे साजूक तूप तव्यामध्ये घालायचं आहे आणि सीडलेस खजूरचे तुकडे घालायचे आहेत आणि हे सीडलेस खजूर आपल्याला दोन ते तीन मिनटं उलटण्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीने हलवत राहायचे आहेत. जोपर्यंत खजूर मऊ पडत नाही, म्हणजे त्यांचा गाळ होत नाही ना, तोपर्यंत आपल्याला हे खजूर मंद आचेवर एकसारखे हलवत राहायचे आहेत.
हे पहा, आपले खजूर पूर्णपणे मऊ पडलेले आहेत, त्यांचा गाळ व्हायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला सुक्या अंजिराचे तुकडे, बेदाणे आणि काळे मनुके घालायचे आहेत आणि हे सगळे जिन्नस आपल्याला मंद आचेवर एकसारखे हलवत राहायचे आहेत. हे पहा, दोन ते तीन मिनिटांनंतर सगळे जिन्नस हलवल्यानंतर आपले जे किशमिश आणि बेदाणे आहेत ना ते असे टम्म फुगायला लागतात, अगदी द्राक्षासारखे होतात. तेव्हा समजायचं की आपले सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित भाजून झालेले आहेत. हे पहा, आपले सगळे जिन्नस दोन ते तीन मिनिटांनी व्यवस्थित भाजून झालेले आहेत. आता हे सगळे जिन्नस आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता याच गरम तव्यामध्ये आपल्याला दोन वाट्या सुक्या खोबऱ्याचा किस घालायचा आहे आणि हा किस देखील आपल्याला मंद आचेवर एकसारखा रंग बदलेपर्यंत परतत राहायचा आहे. लक्षात ठेवा, सुकं खोबरं आपल्याला अजिबात करपू द्यायचं नाहीये. आपला तवा बऱ्यापैकी गरम झालेला आहे, त्यामुळे तुम्ही गॅस चालू असताना खोबरं परतण्याऐवजी गॅस बंद करून खोबरं परतलं तरी सुद्धा चालणार आहे. हे पहा, अगदी दोन मिनिटांमध्येच आपल्या खोबऱ्यानं रंग बदलला आहे. आता हे सुकं खोबरं देखील आपल्याला काढून घ्यायचं आहे. आपले जवळपास सगळे जिन्नस भाजून झालेले आहेत, आपण ते परातीमध्ये काढून घेतलेत. आता परातीमध्ये काढून घेतलेले जिन्नस आपल्याला एका बाजूला करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला फक्त डिंक तळायचा आहे. त्यासाठी आपल्याला गरम तव्यामध्ये एक चमचा साजूक तूप घालायचे आणि अगदी चमचाभर डिंक आपल्याला या साजूक तुपामध्ये घालायचा आहे आणि अगदी मंद आचेवर उमलेपर्यंत एकसारखा परतत राहायचा आहे. तव्यामध्ये भरपूर सारं साजूक तूप घालायचं आणि भरपूर डिंक घालायचा. असं करून आपल्याला डिंक तळून घ्यायचा नाहीये, तर थोडं थोडं साजूक तूप घालायचं आहे आणि थोडा थोडा डिंक घालून आपल्याला हा डिंक मंद आचेवर उमलेपर्यंत तळून घ्यायचा आहे. हे पहा, अगदी एका मिनिटाच्या आतमध्येच आपला सगळा डिंक पूर्णपणे उमललेला आहे. आता हा डिंक आपल्याला काढून घ्यायचा आहे. इथून पुढील सगळा डिंक आपल्याला थोडं थोडं तूप घालून उमलेपर्यंत मंद आचेवर तळून घ्यायचा आहे. तुम्ही इथे पाहतच असाल, मी साबुदाणा एवढ्या डिंकाचा वापर केला आहे. मार्केटमध्ये नायलॉन साबुदाणा एवढा म्हणजे मोठ्या हरभरा एवढ्या आकाराचा डिंक मिळतो, तो आपल्याला इथे वापरायचा नाही आहे. एवढ्या मोठ्या आकाराचा डिंक वापरला तर तो तळायला खूप वेळ लागतो, आतमधून कच्चा राहण्याची देखील शक्यता असते. तो जर वापरला तर तुम्ही तो आधी खलबत्त्यामध्ये थोडा कुटून घ्या आणि मग तळून घ्या. हे पहा, आपला एक वाटी म्हणजे सव्वाशे ग्राम इतका सगळा डिंक तळून झालेला आहे. आता हा डिंक देखील आपण काढून घेऊया. करदंतसाठी लागणारे आपले सगळे जिन्नस तळून झालेत, भाजून झालेत. आता आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचेत. पाहताय ना तुम्ही आपला डिंक कसा एकदम मस्त कुरकुरीत तळला गेलेला आहे. आवाज तर आहे का? आपले सगळे जिन्नस पूर्णपणे थंड झालेत. आता आपण जे ड्रायफ्रूट्स आणि नट्स तळून घेतलेत ना, ते जर तुम्हाला खूप मोठमोठे वाटत असतील तर हे पहा, हाताच्या साहाय्यानं त्यांचे तुम्हाला जसे हवे तसे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. खजूर, मनुके, बेदाणे, अंजिराचे तुकडे एकमेकांना चिकटलेले असतात, ते आपल्याला होता होईल तेवढे शक्य असेल तेवढे मोकळे करून घ्यायचे. डिंक आपण अगदी बारीक आकाराचा म्हणजे साबुदाणा एवढ्या आकाराचा वापरला आहे, त्यामुळे तो आता आपल्याला कुस्करून घेण्याची गरज नाही आहे. पण जर तुम्ही मोठा डिंक वापरलात तर मात्र तुम्ही तो मुठीच्या साहाय्यानं अगदी हलक्या हातानं थोडासा कुस्करून घ्यायचा, पूर्णपणे बारीक करायचा नाही, अर्धवट बारीक करून घ्यायचा आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला अगदी हलक्या हातानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सगळे जिन्नस हलक्या हातानं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला वेलची सुंठ जायफळ पूड घालायची आणि तीसुद्धा अगदी हलक्या हातानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायची.
आपली करदंतसाठी लागणारी सगळी तयारी झालेली आहे, सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत. आता फक्त एकच काम राहिलं आहे, ते म्हणजे गुळाचा पाक करणं. आता आपण लगेचच गुळाचा पाक तयार करायला घेऊया. परंतु गुळाचा पाक तयार करण्यापूर्वी हे पहा, आपल्याला करदंत ज्यामध्ये सेट करायचं ना त्या ट्रेला अशा पद्धतीनं बटर पेपर किंवा एको बेक पेपर आपल्याला लावून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला करदंत खाली ट्रेला चिकटणार नाही. जर तुमच्याकडे बटर पेपर उपलब्ध नसेल तर तुम्ही ट्रेला साजूक तूप लावलं तरी काहीच हरकत नाही आणि ट्रेच वापरायला हवं असं काही नाही. तुम्ही घरातील एखादं काचेचं भांडं किंवा स्टीलचं ताट देखील वापरू शकता. एवढं कशाला, घरात जर मिठाईचा बॉक्स उपलब्ध असेल तर तोही तुम्ही वापरू शकता. आता आपल्याला गरम तव्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालायचं आहे आणि या साजूक तुपामध्ये आपल्याला दोन वाट्या बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. गूळ व्यवस्थित पसरून घ्यायचा आहे आणि या गुळामध्ये आपल्याला एक वाटी किंवा गूळ बुडेल इतपत पाणी घालायचं आहे आणि हा गूळ आपल्याला मंद आचेवर चमच्याच्या साहाय्यानं दाबत दाबत हलवत राहायचं आहे आणि विरघळवून घ्यायचा आहे. आपण साधारणपणे अडीचशे ग्रॅम इतका गूळ घेतला आहे. त्यासाठी आपल्याला सव्वाशे एम एल म्हणजे एक वाटी इतकं पाणी अगदी परफेक्ट आहे. गूळ जर तुम्ही अगदी बारीक चिरून घेतला असेल ना तर पाऊण वाटी पाणीसुद्धा पुरेसं होतं. आणि आपल्याला करदंतसाठी शक्यतो काळा गूळ म्हणजे सेंद्रिय गूळ वापरण्याचाच प्रयत्न करायचा आहे. तुम्ही गुळाऐवजी गुळाची पावडर देखील वापरू शकता, पण मग गूळ पावडर वापरली तर तिचं प्रमाण थोडंसं जास्त वापरावं लागेल, कारण गूळ पावडर कमी गोड असते. आपला गूळ पूर्णपणे विरघळला. आता गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि या गुळाच्या सिरपला खळखळून उकळी येईपर्यंत आपल्याला हा गूळ एकसारखा हलवत राहायचा आहे. हे पहा, गुळाच्या सिरपला खळखळून उकळी आली आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला बारीक करायची आहे. इथून पुढे आपल्याला मंद आचेवर हे गुळाचं सिरप एकसारखं हलवत राहायचं आहे. आपल्याला या गुळाच्या सिरपचा एक तारी पाक तयार करायचा आहे. जोपर्यंत एक तारी पाक तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला हे गुळाचं सिरप मंद आचेवर एकसारखं हलवत राहायचं आहे. तीन चार मिनटं मंद आचेवर एकसारखं हलवत राहिल्यानंतर आपलं गुळाचं सिरप थोडंसं घट्ट झालं आहे, परंतु त्याचा एक तारी पाक तयार झाला आहे काही कसं ओळखायचं, त्यासाठी हे पाच चमच्यावर थोडंसं सिरप घ्यायचं. चमच्यावरच्या सिरपला थोडीशी फुंकर मारायची म्हणजे ते कोमट होईल आणि कोमट झाल्यानंतर दोन बोटांच्या चिमटीमध्ये हे सिरप पकडायचं. चिमटी उघडझाप उघडझाप करायची म्हणजे हे पहा, चिमटीच्या मध्यभागी आपल्याला थोडीशी अगदी हलकीशी तार तयार होताना दिसेल. चिमटीमध्ये तार तयार होते याचा अर्थ आपला एक तारी पाक तयार झाला आहे, म्हणजे आपलं मधासारखं घट्ट असं सिरप तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि आता आपण जे सगळे जिन्नस तळून भाजून घेतलेत आणि परातीमध्ये काढून घेतलेत ना, त्या सगळ्या जिन्नसांवर आपल्याला हा पाक घालायचा आहे. परंतु पाक आपल्याला एकदम घालायचा नाही आहे. हे पाक पळीच्या साहाय्यानं दोन तीन पळ्या पाक घालायचा आहे. तो उलटण्याच्या साहाय्यानं मिक्स करून घ्यायचा आहे, पुन्हा पाक घालायचा आहे, पुन्हा मिक्स करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला तीन चार बॅचमध्ये यामध्ये पाक घालायचा आहे, एकदम पाक घालायचा नाही आहे. सगळा पाक व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता गॅस चालू करायचा आहे आणि गरम तव्यामध्ये आपल्याला हे सगळं मिश्रण घालायचं आहे आणि मंद आचेवर पाच मिनटं एकसारखं हलवत राहायचं आहे. तव्यामध्ये एक तारी पाक तयार झाल्यानंतर आपण हे सगळं मिश्रण त्याचवेळी या पाकामध्ये घातलं असतं ना तर ते सगळ्या मिश्रणाला एकसारखं लागलं नसतं, म्हणून आपण काय केलं, परातीतल्या मिश्रणामध्ये हळूहळू पाक घातला आणि तो व्यवस्थित मिक्स करून घेतला. आपण एक वाटी साजूक तूप घेतलं तर त्यातलं फक्त एक चमचा साजूक तूप उरलं ते सुद्धा यामध्ये घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण तव्यावर आपल्याला फक्त पाचच मिनिटं मंद आचेवर एकसारखं हलवत राहायचं आहे. आपल्याला हे मिश्रण फक्त गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे खूप वेळ परतायचं नाही आहे. गरम झालं की काढून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं मिश्रण गरम झालं आहे. आता आपण जो ट्रे सेट करून ठेवला आहे ना, त्या ट्रेमध्ये हे सगळं मिश्रण हळूहळू घालायचं आहे आणि मिश्रण हळूहळू घातल्यानंतर ते पळीच्या साहाय्यानं आणि चमच्याच्या साहाय्यानं दाबून घ्यायचं आहे. म्हणजे मध्ये किंवा आजूबाजूला कुठेही पोकळी राहता कामा नये इतपत आपल्याला हे दाबून घ्यायचं आहे. सर्व बाजूंनी मिश्रण व्यवस्थित दाबून झाल्यानंतर आता हा ट्रे आपल्याला किमान दोन तासांसाठी थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचा आहे. जर तुम्हाला पटकन थंड व्हायला हवा असेल तर तुम्ही फॅन लावून फॅनच्या हवेखाली एक तास ठेवू शकता. एका तासामध्ये व्यवस्थित थंड होतो. हे पहा, दोन तासामध्ये आपलं मिश्रण पूर्णपणे थंड झालं आहे. आता हे मिश्रण आपल्याला ट्रेपासून वेगळं करून घ्यायचं आहे. पाहताय ना तुम्ही, आपण बटर पेपरचा वापर केला आहे, त्यामुळे हे मिश्रण अजिबात चिकटले नाही आहे, अगदी ट्रेपासून सहजपणे वेगळं झालेलं आहे. आता आपल्याला ज्या आकाराच्या वड्या कापायच्यात ना त्या आकाराप्रमाणे या क्यूबवर आपल्याला सुरीच्या साहाय्यानं आधी मार्क करून घ्यायचे आणि मग वड्या पाडायला घ्यायच्यात. आपण यामध्ये ड्रायफ्रूट्सची पावडर वापरलेली नाही आहे किंवा ड्रायफ्रूट्स थोडेसे बारीक पण करून घेतले नाही आहे. जवळपास अर्धवट ते अख्खे ड्रायफ्रूट्स यामध्ये आहेत, त्यामुळे हे क्यूब्स अगदी सहज कट होत नाही. थोडासा सुरीवर दाब द्यावा लागतो, त्यामुळे सुरी आपल्याला धारदार वापरायची आहे.
हे पहा, आपल्या सगळ्या वड्या कापून झालेल्या आहेत. आपलं करदंत अगदी रसरशीत झालेलं आहे, अजिबात कडक झालेलं नाही आहे. हे करदंत वडीसारखं किंवा चिक्कीसारखं कडक नसतं, तर बर्फीसारखं ठिसूळच असतं. एक वडी मी तुम्हाला तोडून दाखवतो. पहा बरं, आपलं करदंत किती सहज तुटतंय, एकदम रसरशीत झालं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण डिंक व्यवस्थित तळून घेतला आहे, पाकही अगदी एकतारी तयार करून घेतलेला आहे, त्यामुळे खाताना हे करदंत दाताला अजिबात चिकटत नाही. आधीच पौष्टिक असलेला हा करदंत तयार करण्यासाठीचे सगळे जिन्नस आपण लोखंडाच्या तव्यामध्ये परतून घेतलेत, त्यामुळे त्याची पोषण मूल्य तर आणखीन वाढलीच आहेत, परंतु आपण तो ज्या पद्धतीनं तयार केला आहे ना त्यामुळे तो खाल्ल्यानंतर शरीरास अपायकारकही ठरणार नाही आहे. मग तुम्हीसुद्धा अशा प्रकारे हिवाळा विशेष गोकाक स्पेशल करदंत एकदा तरी करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnu kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.